शासकीय रुग्णालयात बनावट औषधे पुरवणाऱ्या वितरकासह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक म्हणजे औषध निर्मिती कंपनीचा जो पत्ता दिला आहे ती कंपनी तेथे अस्तित्वातच नाही. यामागे मोठे आंतरराज्यीय रॅकेट असण्याची शक्यता आहे. नांदेड येथील शासकीय रुग्णालयाला बनावट औषध पुरवठा करणाऱ्या तीन पुरवठा धारकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या बनावट औषधीवर ज्या ठिकाणचा पत्ता लिहिला आहे तेथे ती औषध निर्माता कंपनीच अस्तित्वात नसल्याचं समोर आलं आहे. नागरिकांच्या जीवितांशी खेळण्याचा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली होती. मॅकक्लेव सहाशे पंचवीस हे अँटीबायोटिक बनावट असल्याचे आढळले आहे. या अँटीबायोटिकमध्ये ॲमॉक्सिसिलिन आणि क्लॅव्हुलॅनिक ॲसिडचे घटकच नसल्याने प्रयोगशाळेच्या तपासणीत आढळले. नांदेडच्या शासकीय रुग्णालयात मे ते ऑक्टोबर दरम्यान दीड लाख अँटीबायोटिक प्राप्त झाले होते. हे अँटीबायोटिक तपासणीसाठी घेऊन संशय आल्याने एक लाख तेवीस हजार आठशे ऐंशी गोळ्या जप्त करण्यात आल्या होत्या. चोवीस मेला गोळ्या बनावट असल्याचा अहवाल प्रयोगशाळेने पाठवला. नांदेडच्या शासकीय रुग्णालयाला लातूरच्या जया एंटरप्राइजेसने औषध पुरवठा केला होता. जया एंटरप्राइजेसला भिवंडी येथील ॲक्वेटिक बायोटिक्सने पुरवठा केला होता, तर ॲक्वेटिक बायोटिक्सला ठाणे येथील कॅबिज जेनेटिक्सने पुरवठा केला होता. या तिन्ही वितरकांनी मात्र त्यांना कोणत्या औषध निर्माता कंपनीने औषध पुरवठा केला याची माहिती दिली नाही. औषधावर केरळ राज्यातील थ्रिसूर येथील मेलवान बायोसायन्सेस कंपनी असा उल्लेख आहे. अन्न औषध प्रशासनाने केरळ येथील औषध नियंत्रकाकडून या कंपनीबाबत माहिती घेतली असता ही कंपनीच अस्तित्वात नसल्याचं उघड झाले. त्यामुळे नांदेड येथील अन्न औषध प्रशासनाने लातूर येथील जया एंटरप्राइजेसचा हेमंत मुळे, भिवंडी येथील ॲक्वेटिक बायोटिक्सचे मिहीर त्रिवेदी आणि ठाणे येथील कॅबेज जेनेरिकचा विजय चौधरी या तिघांविरुद्ध वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या बनावट औषध विक्रीमागे आंतरराज्य टोळी असल्याचे अन्न औषध निरीक्षकांनी सांगितले.
महत्त्वाचे आहे.
अ, मे महिन्यामध्ये औषधी नमुने घेतले होते, तर त्यांचा अहवाल एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आला. सदरी अहवालामध्ये असं नमूद आहे की सदरील औषधी बनावट स्वरूपाची आहेत. बनावट स्वरूपाची असल्यामुळे आम्ही अ, तातडीने तपासाची चक्र फिरवली, तर ते अ, जे नियमानुसार सिव्हिल हॉस्पिटल यांनी कुणाकडून औषधी घेतले अ, ते अ, त्याची तपासणी केली, तर त्यांनी लातूरच्या जया एंटरप्रायजेस यांच्याकडून औषधी अ, घेण्याचे त्यांनी मान्य केले. नंतर आपण जया एंटरप्रायजेस यांच्याशी पत्रव्यवहार केला असता त्यांनी ठाणे येथील ॲ ॲक्टिव्हेंटिस बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचे नाव समोर आलं. आपण त्यांच्याशी जेव्हा पत्रव्यवहार केला तर ॲक्टिव्हेंटिस यांनी cabbage generic house, Mira road, अ, ठाणे यांचं नाव समोर केलं. जेव्हा आपण अ, कॅबीज जनरिक हाऊसला पत्रव्यवहार केला तर त्यांनी कोणतीही माहिती देण्यास किंवा त्यांनी कोणाकडून खरेदी केले याबाबत सांगण्यास असमर्थता दाखवली. त्यामुळे आपण जे अ, गोळ्याच्या लेबलवर जे उत्पादक आहे त्यांच्याशी आपण पत्रव्यवहार केला तर तो उत्पादक केरळ राज्यातील मेलविन बायोसायन्सेस लिमिटेड या नावानं होतं. तर आपण त्यांच्याशी जेव्हा पत्रव्यवहार केला तेव्हा काही पत्र रिटर्न आले. रिटर्न आल्याच्यानंतर आपण drug controller the state drug controller Kerala यांच्याशी पत्रव्यवहार केला तर त्यांनी असे आपल्याला पत्र पाठवले की सदरील उत्पादक हा अस्तित्वात नाही. सदरील उत्पादक हा अस्तित्वात नाही तर यामागे एक खूप मोठे आंतरराज्यीय बनावट औषधी बनवणारी टोळी असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपण एकवीस जानेवारीला आपण पूर्ण तपास करून सदरील तीन वितरकाविरुद्ध गुन्हा वजिराबाद पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
कोणत्या नेमके ते ड्रग्स आहे आणि हे ड्रग्स कशासाठी वापरले जातात? आपण किती सीज केले आहेत?
मेकलॅव सहाशे पंचवीस हे अँटीबायोटिक आहे. तर ते हे एक लाख तेवीस हजार आठशे ऐंशी टॅबलेट आपण सिव्हिल हॉस्पिटल इथून जप्त केलेले आहेत.